नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. खामगाव प्रेस क्लबतर्फे महाराष्ट्र शासनाला निवेदन. महाराष्ट्र राज्य सरकारने नव्याने लागू करीत असलेल्या पत्रकारांची मुस्कटदाबी करणारा जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा रद्द करण्याबाबत खामगाव येथील खामगाव प्रेस क्लब आणि शहर व ग्रामीण परिसरातील समस्त पत्रकार बांधवांनी उपविभागीय अधिकारी खामगाव यांचेमार्फत माननीय राज्यपाल माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने लागू करीत असलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध लावण्याचा प्रयत्न करत आहे. हा कायदा अत्यंत चुकीचा आहे. जर एखाद्या सरकारमधील मंत्री, आमदार किंवा शासकीय अधिकारी यांच्या चुकीच्या प्रकाराबाबत किंवा भ्रष्टाचाराच्या विरोधातील बातमी प्रकाशित केली तर ही बातमी राष्ट्रहिताविरोधी बातमी सांगून या बातमीला हटवण्याचा व पत्रकारावर कारवाई करण्याचा अधिकार सरकार स्वतःकडे राखून घेत आहे. एका प्रकारे सरकार या कायद्यामुळे पत्रकारांची व प्रसारमाध्यमांची मुस्कटदाबी करीत असल्याचे सिद्ध होते. सत्य जगासमोर आणण्यापासून पत्रकारांना व माध्यमांना रोखत आहे. हे सरकारचे मनमानी धोरण समस्त पत्रकार बांधवांना मान्य नसून सदर कायद्याला राज्यातील समस्त पत्रकार संघटनांनी विरोध दर्शविला आहे. सरकारने हा कायदा तात्काळ रद्द करावा व पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मूळ हक्क त्यांना प्रदान करावा, या मागणीसाठी खामगाव प्रेस क्लब खामगावच्या समस्त पदाधिकारी व सदस्य पत्रकार बांधवांच्या वतीने तसेच खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील पत्रकारांच्या विविध संघटनांच्या पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने प्राथमिक स्तरावर देण्यात आले आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Buldhana जिल्हा प्रतिनिधी मेहबूब शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.
महाराष्ट्र राज्य सरकारने आता नव्याने पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरिता जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा या ठिकाणी लागू करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. आम्ही संपूर्ण पत्रकार संघटना, समस्त पत्रकार संघटना या कायद्याचा जाहीर निषेध करतो आहे. तात्काळ महाराष्ट्र सरकारनं हा कायदा रद्द करावा, कारण या देशाचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांची ही ओळख आहे आणि त्यांना निर्भीड वातावरणामध्ये पत्रकारिता करावी व सत्य जगासमोर आणण्याकरता त्यांना पाठबळ मिळावं याकरता पत्रकारांना सर्व अधिकार दिलेले आहे. या अधिकारावर हनन करण्याकरता महाराष्ट्र राज्य सरकारनं हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणलेला निर्बंध आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.